श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेऊया भोगीची भाजीबद्दल थोडंसं. आरोग्य, parampara आणि मातीचा सुवास. न खाये bhogi तो सदा रोगी. आपल्या पूर्वजांनी ही म्हण उगीच म्हणून ठेवली नाही. यात आरोग्याचा आणि ऋतुचर्याचा मोठं गुपित दडलं आहे. मराठी महिन्याचं कॅलेंडर हे नुसतं दिवसाची मोजदाद करणारं साधन नाही, तर ते ऋतुमानानुसार आपल्या ताटात होणाऱ्या बदलाचं एक शास्त्रशुद्ध वेळापत्रक आहे. makar Sankranti ची चाहूल लागली की वातावरणातला गारवा वाढू लागतो आणि याच थंडीत मराठी घरामध्ये स्वयंपाकघरातून एक खमंग असा सुवास दरवळतो, जो थेट मनाचा ताबा घेतो. तो सुवास असतो संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीला केल्या जाणाऱ्या मिश्र भाजीचा. या भाजीचा विषय निघाला की कोणाचंही मन नकळत बालपणात डोकावतेच. आजही आठवतं, भोगीच्या दिवशी सकाळपासून घरात लगबग सुरू असायची. आजी किंवा आई भाज्यांची मोठी टपली घेऊन निवडायला बसायची. हरभऱ्याचे ओले डहाळे, वाटाणे, लाल चुटूक गाजर आणि ती आंबट गोड बोरं, ते सगळं बघून जिभेवर ताबा ठेवणं आम्हा मुलांसाठी महाकठीणच असायचं. आईचं लक्ष भाजी निवडण्याकडे असायचं आणि आपलं लक्ष त्यातला एखादा लुसलुसीत हरभरा, वाटाणा, बोर किंवा गाजराचा तुकडा हळूच पळवण्याकडे. आणि मग आईने रागावून, अरे भाजी होऊ दे की आधी, उष्टी करू नकोस, अशी मारलेली ती प्रेमळ थपकी. ते चोरून खाल्लेल्या कच्च्या वाटाण्यातला आणि बोराला जी चव होती ना, ती आज जगाच्या पाठीवर कुठल्याही भारी पर पक्वान्नात सापडणार नाही. खरं तर ही भाजी म्हणजे हिवाळ्याशी दोन हात करण्यासाठी शरीराला निसर्गाने पुरवलेली एक नैसर्गिक ढालच आहे. शेतात या काळात नवधान्य आलेलं असतं. घेवडा, पापडी, वाल, पावटा, हरभरा, वाटाणा, गाजर, वांगी आणि ऊस या सगळ्यांना एका कढईत आणणं म्हणजे एक सकस आहाराचं उत्तम उदाहरण. या भाजीत जेव्हा या सगळ्याच्या शेंगा, फळभाज्या एकत्र नांदतात ना, तेव्हा ती भाजी एखाद्या मातेच्या कुशीत विसावलेल्या लेकरांसाठी दिसते. म्हणूनच काही ठिकाणी कौतुकाने याला lekurwali bhaji असंही म्हणतात. यात केवळ भाज्या नसतात, तर यात असतो तीळ. हिवाळ्यात त्वचा रुक्ष पडते, सांधे अडखळतात, अशा वेळी तिळातील स्निग्धता आणि उष्णता शरीराला वंगणाचे काम करते. गाजराचे सत्व, शेंगदाण्याचे बळ आणि बाजरीची उष्णता जेव्हा एकत्र येते ना, तेव्हा कफ आणि वात आपोआप आटोक्यात येतात. आपण उगाच महागड्या औषधांच्या मागे धावत असतो, पण पूर्वजांनी या एका वाटीत आरोग्याचं गुपित दडवलं आहे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या कोपऱ्यात या भाजीची रूपं बदलतात, पण उद्देश तोच असतो. पश्चिम महाराष्ट्रात आणि सोलापूरकडे याला खेंगाट असं म्हणतात. असं रांगडं नाव त्यांनी तिकडं दिलं आहे. आपल्याकडे आपुलकीचं नाव आहे. शेंगदाण्याच्या कुटातली ही दाटसर भाजी तिथे आवडीने खाल्ली जाते. खानदेशात भोगीला वांग्याचं भरीत आणि कळणाची ज्वारी म्हणजे उडीद आणि ज्वारी मिश्रित भाकरी खाल्ल्याने पद्धत तिथं आहे. तर विदर्भात, मराठवाड्यात अनेक ठिकाणी भाजीच्या जोडीला कढी गोळे विशिष्ट पद्धतीची रस्सा भाजी बनवली जाते. नावे वेगळे असली तरी त्यामागची भावना निर् निसर्गाची समृद्धी साजरी करण्याचीच असते. या भाजीची तयारी आणि फोडणी म्हणजे स्वयंपाकघरात घडणारा एक सोहळाच असतो. इथे गृहिणी एखाद्या निष्णात तज्ज्ञासारखी वावरत असते. कडक हरभरा आणि पावटा आधी शिजवायचा, मग वाटाणा आणि शेवटी नाजूक वांगी ही भाजीची सांगड घालणं हे मोठं कसबच आहे. जेव्हा या सगळ्या गोष्टी भाज्या लोखंडी कढईत किंवा मातीच्या गाडग्यात शिजतात तेव्हा त्याची चव अधिकच वाढते. मसाल्याच्या डब्यातला काळा मसाला किंवा गोडा मसाला जेव्हा या भाज्यांना कवेत घेतो आणि त्यात तीळ पेरले जातात तेव्हाच ती चर्र आवाजात उठणारा वाफेचा लोळ, आहा हा. आजकाल पिढीला अनेकदा वाटतं की भरपूर भाज्या एकत्र केल्या की झाली bhogichi bhaji. पण हॉटेलातल्या मिश्र भाजीमध्ये आणि आपल्या अस्सल भोगीच्या भाजीत जमीन आसमानचा फरक आहे. हॉटेलच्या भाजीला मी कृत्रिम सौंदर्य म्हणते. इथं काजूची पेस्ट आणि मलईच्या अतिरिक्तात भाजीची मूळ चव हरवून जाते. याउलट भोगीची भाजी नैसर्गिक अस्सल मराठमोळे सौंदर्य असतं. यात म महत्त्वाचे असतं ती ओली बोरं, तिखट रश्श्यात शिजलेली. एखादं बोर जेव्हा ताटात येतं तेव्हा आपण ते चाखतो, तेव्हा त्यातून येणारी आंबट गोड चव जिभेवर जे खेळ करते ना, त्याला तोड नाही. हॉटेलची भाजी जिभेचं चोचले पुरवते, तर ही lekurwali bhaji आत्म्याला तृप्त करते. भोगीचा दिवस हा केवळ खाण्यापुरता मर्यादित नाही. हा दिवस लेकीबाळींचा आणि जावयांचा मानला जातो. अनेक घरात या दिवशी सासरवासी मुलीला आणि जावयाला जेवायला बोलवून त्यांना साजूक तूप, लोणी आणि बाजरीची भाकरी प्रेमानं खाऊ घालण्याची पद्धत आहे. असेच हा सण ग्रामीण अर्थव्यवस्थेतही बळ देतो. आठवडी बाजारात शेतकऱ्यांच्या मालाला या दिवशी प्रचंड मागणी असते. जेव्हा आपण बाजारातून या भाज्या विकत घेतो तेव्हा त्या पैशातून बळीराजाच्या घरातही सणाचा आनंद पोचत असतो. ही एक साखळी आहे, अन्नासोबतच अर्थकारणालाही जोडते. हल्लीच्या धावपळीच्या शहरी आणि भा जीवनात ही भाजी बनवणं अनेकदा कटकटीच वाटू लागतं. पण तरीही ऑफिसमधून थकून आल्यावर भाजीची जुडी साफ करायला वेळ नसला तरी चिरलेल्या भाज्याचं पाकिट आणून आणून का होईना पण या भोगीची भाजी बनवणारी शहरी गृहिणी पाहिली की कौतुक वाटतं. आपलं काम सांभाळून आपल्या संस्कृती आणि parampara टिकवण्याची त्यांची ही धडपड नक्कीच वाखाणण्याजोगी असते. भोगीची भाजीची खरी जोडी जमते ती बाजरीच्या भाकरीसोबत. खरपूस भाजलेली तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि त्यासोबत लोण्याचा गोळा, स्वर्ग सुख ते दुसरं काय. बाजरीची भाकरी एक कष्टाळू शेतकऱ्याचं प्रतीक आहे, तर लोणी हे गृहिणीच्या मायेचं जेवण झाल्यावर पातेल्यातल्या तळाला जी थोडीशी रसरशीत भाजी आणि मसाला उरलेला असतो ना, तो शेवटच्या भाकरीच्या तुकड्यानं पुसून खाण्यात जो लाजवाब मजा आहे ती कशातच नाही. या त्या शेवटीच्या घासात आईच्या हातची सगळी चव आणि मायेचं सार एकवटलेलं असतं. यामुळेच यंदाच्या भोगीला जेव्हा तुम्ही त्या गरमागरम भाजीचा आस्वाद घ्याल ना, तेव्हा फक्त तिची चव घेऊ नका. बालपणी चोरून खाल्लेल्या त्या गाजराची आठवण काढा.
राबणाऱ्या बळीराजाचे आभार माना आणि ही parampara जपणाऱ्या घरातल्या स्त्रिया मायांचं मायेचे स्मरण ठेवा. कारण bhogi ही bhaji bhogichi bhaji ही फक्त bhaji नाही, तर आपल्या संपन्न कृषी संस्कृतीचा एक आरोग्याचा आणि नात्याचा एक खमंग वारसा आहे. कशी वाटली तुम्हाला ही कथा? makar Sankranti च्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.